मित्रांनो, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, पूनमचं चाललंय आतमध्ये काम. तर लाईट नाही आहे. तुम्ही तर आतमधलं किचन वगैरे बघितलंच असून, तुम्हाला बाहेरचा पण परिसर दाखवतो मित्रांनो मी. तर बॉबी खेळतोय बाहेर. हे बाहेरचा परिसर आहे. वरती जिना आहे जायला. हा इकडे चल. आणि आता साडेबारा वाजत आलेले आहेत. तर भुंगाला आम्ही शाळेत आणायला चाललोय. तर मित्रांनो, आत्ता बॉबी बाहेर पडला होता गेटच्या बाहेर. तर बॉबीला उचलून आणलाय आणि बॉबीच्या धुतलेत पाय. थांब बॉबी, मागून पाय भरलेत. तर अशा पद्धतीचं म्हणजे घर आहे. समोर अं, खेळायला यांना जागा आहे. आणि मी काय म्हणत होतो, श- भुंगाला आता आम्ही आणायला चाललो शाळेत. आहे का ना बॉबी, तू येणार आहे दादाला आणायला शाळेत? हा. तर बॉबी नुसता जे सी बी खेळतोय. जे सी बी त्याला खेळायला तर मोकळी जागा भेटलेली. नुसतं जे सी बी खेळतोय बॉबी. हा, हे पाणी नाही खेळायचं, मम्मी मारण. तू येणार आहे दादाला आणायला? हा चल मग, मी चाललो. चप्पल घाल, चल. पप्पल घाल, चल. तर तोपर्यंत आम्ही भुंगाला घेऊन येतो. आहे का ना मग? हा, पप्पल नाही आहे. मम्मीला विचार पप्पल कुठे.
मम्मी,
तो मम्मी आतमध्ये, मम्मीला विचार.
मम्मी, पप्पा कुठे? पप्पा
इकडे पाय धु नीट बॉबी, पाय भरलाय प इकडे. बॉबी चप्पल घालून येतोय बाहेर आणि आम्ही चाललोय भुंगा दादाला आणायला. चल बुट घाल. हा, दोन तीन. हा घाल बुट, चल चल. यायचं ना तुला दादाला आणायला? चल दादाला घेऊन येऊ आपण. हा काय आहे वरती? मी आहे वरती. बर चल चल लवकर, तुला यायचं आहे ना? हं, चल घाल बुट. तिथंच बसून घाल ना. तर बॉबी बूट बीट घालून ओके झालाय. काय काय आहे ते? ये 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 ये. तसं काय ते मुक्याची भाषा काय आहे ते? हां येतो ना तू? हां चल दा आपण दादाला घेऊन येऊ. दादाला आणला. चला. काय तर बॉबीला इथं खेळायला एकदम मोकळी जागा भेटली. बॉबीच्या अशा गाड्या बिड्या, जे सी बी वगैरे कुठं पण पडलेले असतील. तरी अजून भुंगा दादा आला नाही. भुंगा दादा आला की या दोघांचा धिंगाणा चालू असतोय. तर तो पण आम्ही घेऊन येतो भुंगाला.
बोल बोलायला येते, बोलायला येते बाबा बाबाला डायरेक्ट पाठवलं घरी.
कोणी पाठवलं?
हा.
कोणी पाठवलं?
मी.
चल.
बाळकू दादा मी. हा, मी.
चला आतमध्ये.
मी आपल्या घरात होतो.
तर भुंगा येता येता पतंग घेऊन आलेला आहे आणि बॉबी त्याच्या नादाने बॉबीने खायला वगैरे घेऊन आलाय. बॉबी जेली घेतली.
पप्पा मला पण.
एक्झाम होते ना तुझ्याच?
हा.
एक्झाम होते ना?
हा.
काय लिहिलं मग एक्झाममध्ये?
एकदा मध्ये वन टू.
One two.
हा.
तर बॉबीचा आज एक्झाम होते मित्रांनो.
पप्पा मला पण द्यायला लावा.
काय तू पतंग घेतली ना, आता तू पतंग खायची. तू पतंग घेतली ना, आता पतंगच खायची तू.
नाही पण
नाही, पतंग नाही फाडायची. पूनम, ए पूनम, पूनम कुठे गेली रे?
पुन्हा.
मम्मी कुठे गेली? मम्मीला आवाज द्या.
हा.
मम्मी कुठे गेली? पूनम
दुकानात दुकानात पुन्हा.
कोणत्या दुकानात?
गोलेबाईच्या.
गोरेबाईच्या? तू कधी बघितली?
तुम्ही नव्हतं का? मला तिथे सोडलं होतं गोलेबाईची.
तर मित्रांनो इथून पण बघा खिडकीतनं वातावरण.
बॉबी बॉबी हे आहे ना, इथून फोडायचं.
तर अशा पद्धतीचं बाहेरचं वातावरण आहे आणि घरातलं असं घरातलं पण असं वातावरण आहे.
आली.
मोदक पण आलाय, मोदक आलाय आसरी घेऊन पतंग उडवायला. त्या फोडा दादा पण घ्या फोडून. काय नाही, पतंग नका उडवा आता, पतंग नंतर उडवा. हा
मम्मी आली की मम्मी आली.
पूनम आली की पतंग उडवा. पूनम कुठे गेली काय माहित, लपून बसली होती का रे आतमध्ये आम्हाला बघून? पूनम आम्हाला बघून आतमध्ये लपली होती. आता कपडे वगैरे बदला, चला कपडे वगैरे बदल चल.
आता.